मैत्री भीमाशी, मैत्री भीमाशी जडली माझ्या मनी.
मी काय म्हणतो माहितीये, ह्या जयंतीला ना आपण 4 बेस आणि 4 टॉप लावूया, नाहीतर ना आपण सगळीकडे असे 10 बाय 10चे बॅनर लावू. हा काय म्हणतोस?
आणि विचारांचं काय? बौद्ध हा धर्म नसून विचार आहे, हे विसरलात का तुम्ही लोक? अरे शांती हवी, पीस हवा आयुष्यात.
अरे गप, इथं चिकन बिर्याणी पीस मिळत नाही आणि तुला आयुष्यात पीस पाहिजे होय ना? अरे भाई, बाबांची जयंती आहे आपल्या 125वी. अरे सगळीकडे निळं वादळ पाहिजे, नुसता धूर करून टाकू, एकदम आग लावून टाकूया. फोन नाही, बाळाचा फोन आहे. हा बाय, हा अरे आपल्या बाबांची जयंती आहे, तू आठ जनरेटर मागव. अरे ट्रॅफिक जाम झालं पाहिजे म्हणजे काय. हा हा अरे नक्की पूर्ण सगळीकडे निळा धूर. हा एकदम. चल ठेवतो फोन. हा जय भीम.
झाले नव्याने ते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी.
ए जाय तिकडे साले भिकारी, जयंती आली ना की आली भीक मागायला. तू बोल, काय बोलत होतास? ए
आजकालची युवा पिढी जयंती सादर करते, जयंती साजरी करते 8 बेस 8 टॉपला. कोणाच्या फायद्याची ही जयंती? कोणासाठीची ही जयंती? ज्या माणसाने 7 कोटी जनतेचा उद्धार केला, दीनदुबळ्यांना गरिबांना न्याय मिळवून दिला, त्या माणसाची ही जयंती.
ही क्रांती होती, क्रांती, भीमाने केलेली क्रांती. बुद्ध हा धर्म नसून विचार आहे आणि भीमाने जगाला बुद्ध दिला. तुम्हा सर्वांना मला एकच सांगायचं, या क्रांतीचा उगम जय भीम बोलून आलाय आणि या क्रांतीचा अखेर सुद्धा जय भीम बोलूनच होणार. अरे पैदा हो तो भीम सा नर पैदा हो. चल चल चल, पैदा हो तो भीम सा नर पैदा हो, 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 पैदा हो तो भीम सा नर पैदा हो. अरे एक नया आंबेडकर पैदा हो, एक नया आंबेडकर पैदा हो म्हणजे काय? एक नवा विचार. अरे एक नया आंबेडकर पैदा हो. अरे पैदा हो तो भीम सा नर पैदा हो. चल चल चल, पैदा हो तो भीम सा नर पैदा हो, पैदा हो तो भीम सा नर पैदा हो, पैदा हो तो भीम सा नर पैदा हो. अरे सर झुकाने वाले तेरा सर क्या है? सर झुकाने वाले तेरा सर क्या है? सर झुकाने वाले तेरा सर क्या है? सर झुकाने वाले, मत्था टेकने वाले, मन खाली घालून झुकणारे. अरे सर झुकाने वाले तेरा सर क्या है? सर झुकाने वाले तेरा सर क्या है? सर झुकाने वाले तेरा सर क्या है? अरे सर झुकाने वाले तेरा सर क्या है? सर पे तेरे, सर पे तेरे, सर पे तेरे भीम का सर पैदा हो. चल, चल, चल. पैदा हो तो भीम सा नर पैदा हो, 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 पैदा हो तो भीम.
ते मराठी शाहीर, लोककवी आणि आंबेडकरी चळवळीतले कबीर होते. कलेच्या विश्वातून समाजाला अँटी कास्टचा संदेश देणारे आपल्या सर्वांचे वामनदादा, ज्यांनी बाबासाहेबांना सर्वांच्या मनामनात पोहोचवलं, त्याच संघर्षाला तुमच्यासमोर दाखवण्यासाठी नाटकनामा थिएटर्स मुंबई सहर्ष आणि सविनय सादर करीत होते तेजस सरपे लिखित आणि दिग्दर्शित एकांकिका वामनदादा.
ए पैदा हो तो भीम सा नर पैदा हो.
पैदा हो तो भीम सागर पैदा हो, पैदा हो तो भीम सागर पैदा हो, पैदा हो तो भीम सागर पैदा हो.
एक नया आंबेडकर पैदा हो, एक नया आंबेडकर
पैदा हो,
एक नया आंबेडकर पैदा हो.
पैदा हो तो भीम सागर पैदा हो, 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 पैदा हो तो भीम सागर पैदा हो.